नमस्कार मित्रांनो, मनसेला टार्गेट करण्यामागे महाशक्ती तर नाही ना, रोहिणी खडसेंनी व्यक्त केली शंका. काय आहे ही मनसेची शंका, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची मान्यता रद्द करावी अशी मागणी करत मुंबईतील उत्तर भारतीय विकास सेना पक्षाचे सुनील शुक्ला यांनी सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे. यावरून मनसेचे नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या याचिकेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची पाठराखण केली आहे. तसेच भाजपवर अप्रत्यक्षपणे टीका सुद्धा केली आहे. मनसेला टार्गेट करण्यामागे महाशक्ती तर नाही ना, अशी शंका रोहिणी खडसे यांनी व्यक्त केली आहे. यानंतर रोहिणी खडसेने एक ट्विट केला आहे, ते आपण सविस्तर बघूया. कालपासून मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली जात आहे. पक्षाला विविध इशारे दिले जात आहेत, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना टार्गेट केले जात आहे. बंधू राज साहेब मराठी पक्षांचे, मराठी उद्योगांचे, मराठी भाषेंचे किंबहुना मराठी आणि मराठी माणसांचे काही पक्षांना वावड आहे. कारण याआधी मराठी माणसांनी बनवलेले दोन मराठी पक्ष फोडण्यात आले आहेत. तुम्ही एकदा तपासून घ्यावे. मनसेला टार्गेट करण्याच्या मागे कदाचित महाशक्ती तर नाही ना, असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. नेमकी प्रकरण काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्रात मराठी भाषेची सक्ती व्हावी आणि व्यवहारात ही भाषा वापरली जावी यासाठी आंदोलन सुरू केलं होतं. तसेच राज्यातील बँकांमध्ये मराठी भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्यासाठी आदेश मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्र सैनिकांना दिले होते. त्यानुसार मनसेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरला. यावेळी हिंसक आंदोलन झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. यावरून मुंबईतील उत्तर भारतीय विकास सेनेचे सुनील शुक्ला यांनी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. राज ठाकरे हे उत्तर भारतीय लोकांविरोधातील हिंसेला पाठिंबा देत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा तसेच त्यांच्या पक्षाची मान्यता देखील रद्द करावी असे शुक्ला यांनी याचिकेत म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.